येल्या गोटे उर्फ येल्या मांगाची समाधी झाकण्याचा प्रयत्न कराल तर याद राखा, असा खणखणीत इशारा पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक डॉक्टर प्राध्यापक सुभाष वायदंडे सर यांनी दिला. यावेळी सर म्हणाले की सासवड पोलीस स्टेशनला कल्पना देऊन कार्यकर्त्यांसमवेत आम्ही स्वराज्याचे शिलेदार येलोजी गोटे उर्फ येल्या मांग यांच्या समाधीस्थळी आम्ही सर्वजण पोहोचलो व त्या ठिकाणी दुकान काळ्याचा बोळामध्ये पायथ्याशी असल्याचे पाहून शासनाचा निषेध केला. डॉक्टर सुभाष वायदंडे यांनी स्वराज्याची प्रतिज्ञा घेताना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत रोहिडेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची प्रतिज्ञा घेण्यासाठी हजर राहिलेल्या येल्या मांग हा मातंग समाजाचा असल्यामुळे त्याची समाधी दुर्लक्षित केली असल्याचा आरोप केला. तरी हा पुरावा नष्ट करू नये, अन्यथा गाठ माझ्याशी आहे, असा इशारा वायदंडे सर यांनी दिला.